अमळनेर शहरामध्ये आज एक मिरवणूक चालू होत्या. अंदाजे चार वाजता मिरवणूक सुरू झालं आणि अंदाजे सहा वाजता गांधलीपुरा चौका या एरियामध्ये आल्यानंतर काही आपसीत काही गैरसमज, काही अफवा आणि काही कन्फ्युजन झालं. त्याच्यामधून काही तणावपूर्ण वातावरण फक्त दोन चार मिनिटासाठी झाले होते. मग लगेच त्याच ठिकाणी पोलिसांचा खूप मोठा बंदोबस्त तैनात होता. मग त्या पूर्ण इश्यूला आणि पब्लिकला कंट्रोल करण्यात आलेला आहे आणि त्या विषयावर जे कोणी असं क्रिएट केलेलं आहे त्या विषयावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना आरोपींना देखील आम्ही लवकरात लवकर अटक करणार. ते आयडेंटिफाय करणं चालू आहे. एकदा आयडेंटिफाय केल्यानंतर एक्झॅक्टली मला सांगता येईल. ते एफ आय आर दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. ती जखमीचं पण माहिती घेतो, आपल्याला सांगेल. तेच दाखल करण्याचं आणि आयडेंटिफाय करण्याची प्रक्रिया चालू आहे. एकदा एक्झॅक्टली सर्व माहिती घेतल्यानंतर उद्या आपल्याला सविस्तर ब्रीफ करण्यात येईल. सर्व जे काही विषय घडला होता फक्त एक दोन मिनिटाचा विषय होता. पोलीस तिथं तैनात होत होते, म्हणजे पूर्ण मॅटर आपल्या कंट्रोलमध्ये लगेच आलेलं आहे. मी प्रत्येक वेळी तेच सांगते, प्रत्येक शांतता कमिटी मीटिंगमध्ये तेच सांगते, म्हणजे प्रत्येकाने शांतता भंगवणारे असे कोणताही कृती कोणी करू नका, कोणत्याही अफवावर विश्वास करू नका, सोशल मीडियावर वर कोणताही द्वेषपूर्वक मेसेजेस कोणी करू नका. मिरवणूक म्हणजे कोणी काढलं असेल कोणताही समाजाचा मिरवणुका काढतील, सण उत्सव साजरा करत असताना म्हणजे कोणाचं मनोभावना दुखवणार नाही त्याच्या काळजी घ्या आणि दुसऱ्याला त्रास होणार नाही त्याच्या काळजी घ्या, असं प्रत्येक वेळेला आम्ही सांगतच असतो. तरी देखील काय काय लोक करतात. असे जे एलिमेंट्स आहेत त्यांना आयडेंटिफाय करून योग्य तो कारवाई करणार आहे आम्ही.